नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, खाद्यतेलाच्या दरात मोठी घट. सरकारच्या या निर्णयामुळे आता एक लिटर तेल पन्नास ते साठ रुपयांपर्यंत स्वस्त मिळणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, देशभरात महागाईने हैराण झालेल्या लोकांसाठी एक दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. जी एस टी कौन्सिलच्या एका महत्त्वाच्या बैठकीत सरकारने खाद्यतेलावरील जी एस टी काढून टाकण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे खाद्यतेलाच्या किमतीत मोठी घट होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे सर्वसामान्य कुटुंबाच्या घरगुती बजेटवरील ताण कमी होईल. बघा तर मंडळी, सरकारचा मोठा निर्णय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. अलीकडेच आलेल्या जी एस टी काउन्सिलच्या बैठकीत केंद्र सरकारने खाद्यतेलावर लागणारा बारा टक्के जी एस टी पूर्णपणे काढून टाकण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण यापूर्वी सर्व प्रमुख ब्रँडच्या खाद्यतेलावर आठ ते दहा टक्के जी एस टी लावला जात होता, ज्यामुळे बाजारात त्यांच्या किमती खूप वाढल्या होत्या. सरकारचे असे म्हणणे आहे की खाद्यतेल ही प्रत्येक घराची मूलभूत गरज आहे. थेट परिणाम सामान्य माणसांच्या स्वयंपाकघरावर होतो. जी एस टी हटवल्यामुळे लोकांना कमी दरात खाद्यतेल उपलब्ध होईल आणि महागाईचा भार कमी होईल. बघा तर मंडळी, नवीन किमती काय असतील या संदर्भात आपण सविस्तर बघूया. तज्ज्ञाच्या अंदाजानुसार खाद्यतेलावरील जी एस टी हटवल्यामुळे प्रति लिटर मागे सुमारे पन्नास ते साठ रुपयांचा थेट दिलासा मिळू शकतो. उदाहरणार्थ, जिथे एक लिटर रिफाईंड तेल आधी दोनशे वीस ते दोनशे तीस विकले जात होते, तिथे आता तेच तेल एकशे चाळीस ते एकशे पन्नास प्रति लिटर दराने उपलब्ध होऊ शकते. या बदलामुळे घरगुती स्वयंपाकघराचा खर्च जवळपास पंचवीस ते तीस टक्क्यांपर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की ब्रँड आणि गुणवत्तेनुसार किमतीमध्ये थोडा फरक असू शकतो, परंतु सर्व कंपन्यांना सरकारच्या निर्देशानुसार आपल्या दरात कपात करावी लागेल. बघा तर मंडळी, या निर्णयाचा कोणाला लाभ मिळेल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. हा निर्णय विशेषतः महागाईचा सामना करणाऱ्या कुटुंबासाठी, विशेषतः मध्यमवर्गीय आणि निम्न उत्पन्न गटातील लोकांसाठी खूप फायदेशीर आहे. बघा तर मंडळी, घरगुती स्वयंपाकघर खाद्यतेल हे प्रत्येक घराची रोजची गरज आहे आणि त्यांच्या किमती कमी झाल्याने घरगुती बजेटवरील ताण कमी होईल. हॉटेल आणि ढाबे. हा निर्णय हॉटेल, रेस्टॉरंट आणि लहान ढाब्याच्या मालकांसाठी देखील फायदेशीर आहे. तेल स्वस्त झाल्यामुळे त्यांचा व्यावसायिक खर्च कमी होईल आणि ते ग्राहकांना योग्य दरात अन्न देऊ शकतील. ग्राहकांसाठी पर्याय. किंमत कमी झाल्यामुळे बाजारात स्पर्धा वाढेल, ज्यामुळे कंपन्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी आणखी ऑफर देऊ शकतात. खाद्यतेलावरील जी एस टी हटवण्याचा सरकारचा हा निर्णय निश्चितच सामान्य माणसांसाठी मोठा दिलासा घेऊन आला आहे. या निर्णयामुळे केवळ घरगुती बजेटमध्येच संतुलन येणार नाही, तर लोकांच्या स्वयंपाकघराचा खर्च मोठ्या प्रमाणात कमी होईल. ग्राहक आता आपल्या पसंतीच्या ब्रँडचे तेल सहजपणे आणि कमी किमतीत खरेदी करू शकतील आणि त्यांना महागाईपासून मोठी सुटका मिळेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातमींच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो करा. धन्यवाद.